नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
समाजकार्याचा विडा उचललाय तर मग वादळांना सामोरे जा. वीर योद्धा संघटना प्रमुख श्रीकांत रांजणकर यांचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना आवाहन. लातूर तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांचा वीर योद्धा संघटनेमध्ये प्रवेश. सहा राज्यात कार्यरत असणारी आणि समाजासाठी 24 तास तत्पर असणारी वीर योद्धा ही लढाऊ संघटना आहे. या संघटनेत प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांनी समाजकार्याचा विडा उचलल्यानंतर वादळांना सामोरे जावे लागते. गरीब, बेरोजगार, निराधार, पीडित, महिला व अन्यायग्रस्तांना न्याय मिळवून देण्याचे कार्य करा, असे आवाहन देखील वीर योद्धा संघटनेचे प्रमुख श्रीकांत रांजणकर यांनी येथे केले. लातूर येथील भालचंद्र ब्लड बँकेच्या सभागृहामध्ये 4 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 6 वाजता वीर योद्धा संघटनेची लातूर तालुकास्तरीय बैठक संघटना प्रमुख यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीमध्ये शिवशंकर गंगणे, अजय जाधव, रमेश गरड, रमाकांत शितोळे, मनोज भोसले, कृष्णा पाटील, पवन जाधव, निर्भय सोनकांबळे, अभिजित पाटील, शिवानंद पवार, अभिजित सोनटक्के, अभिजित भोसले, ओंकार वाघमारे यांच्यासह अनेक युवा कार्यकर्त्यांनी संघटनेमध्ये जाहीर प्रवेश केला. या प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांना नियुक्तीपत्र अर्थात जबाबदाऱ्या देऊन संघटना प्रमुख श्रीकांत रांजणकर यांनी त्यांचे स्वागत करून पुढील संघटनेच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी संघटनेचे तालुका नायक रमेश शिंदे, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य नितीनदादा मोहनाळे, शिवजयंती महोत्सव 2024चे अध्यक्ष अर्जुन अशोक चव्हाण, उपाध्यक्ष गोविंद पांचाळ, निळकंठ किल्लारीकर, यशवंत पाचंगे, दीपक नांदणे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या मान्यवरांनी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांना संघटनेबद्दल मार्गदर्शन केले. यावेळी महिला कार्यकर्त्यांची उल्लेखनीय उपस्थिती होती. वीर योद्धा संघटनेच्या या लातूर तालुकास्तरीय बैठकीला कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन जाधव सर यांनी केले तर आभार शिवशंकर गंगणे यांनी मानले. शेवटी पसायदानाने या बैठकीची सांगता करण्यात आली.